काय आज जाहीर होणार किंवा या प्रश्नांकडे लक्ष देणार जाहीर काय आम्ही आता मेडिकल कॉलेजचं हो। भूमिपूजनच या ठिकाणी केलं के आणि आपल्याला माहिती आहे की कि किती अडचणीतनं ते मेडिकल कॉलेज तयार झालं हो। ते कशा प्रकारे अॅक्च्युली अमान्य करण्यात आलं होतं मग आपण केंद्र सरकारकडे पुन्हा गेलो केंद्र सरकारला ते समजवलं त्याचं पुन्हा इन्स्पेक्शन केलं त्याला नंतर निधी आपण उपलब्ध करून दिला त्यामुळे मी एवढंच आश्वस्त करतो ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या सगळ्या पूर्ण होतो आदिवासी विभागाचा विरोधक आरोप करतायत लाडकी बोजने संदर्भात पहिल्यांदा तर मी सांगतो की अशा प्रकारचा जो काही आरोप आहे हा पूर्णपणे खोटा आहे अतिशय चुकीचा आहे अर्थसंकल्पाची पद्धती ज्यांना समजत नाही अशी मंडळीच असा आरोप करू शकतात आपल्याला कल्पना आहे की नियम काय आहे तर नियम असा आहे की आपल्या अर्थसंकल्पामध्ये आदिवासींच्या लोकसंख्येप्रमाणे आदिवासींकरता आणि अनुसूचित जातीच्या लोकसंख्येप्रमाणे अनुसूचित जातीकरता निधी राखीव ठेवावा आणि हा निधी राखीव ठेवताना त्यातला जास्तीत जास्त निधी हा वैयक्तिक लाभाच्या योजनांकरता राखीव ठेवला पाहिजे आणि मग काही स्पेसिफिक इन्फ्रास्ट्रक्चर करता ठेवला पाहिजे आता लाडकी बहीण ही योजना वैयक्तिक लाभाची योजना आहे त्यामुळे लाडक्या बहिणीकरता जर तुम्ही निधी दिला तर तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या आदिवासी विभागातच दाखवावा लागेल आणि तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या अनुसूचित जाती विभागामध्येच आपल्याला किंवा सामाजिक न्याय विभागातच दाखवावा लागेल त्याप्रमाणे तो दाखवला पण या संदर्भातला अजितदादांनी हाऊसमध्येच खुलासा केला की नुसता इथे पैसा दाखवला त्याच पैशात दाखवला असं नाही आहे तर जवळजवळ पावणे दोन पटीनं या विभागांचं बजेट वाढवलेलं आहे आणि त्या ठिकाणी तो दाखवलेला आहे त्यामुळे ही अकाउंटिंगची पद्धत आहे कुठलाही पैसा पळवलेला नाही कुठलाही पैसा वळवलेला नाही ज्यांना हे समजत नसेल त्यांनी माझ्याकडे यावं मी त्यांना अर्थसंकल्पाची कारण मी पुस्तक लिहिलं आहे अर्थसंकल्प कसा वाचायचा त्यामुळे अर्थसंकल्पामध्ये अकाऊंटिंगची सिस्टीम काय आहे हे मी समजून सांगेल नियमामध्ये अशा प्रकारची तरतूद तिथेच दाखवावी लागते ती योग्य प्रकारे दाखवलेली आहे त्यामुळे यात कुठली बनवा बनवी नाही यात कुठली फसवा फसवी नाही हे स्पष्ट मी करू इच्छितो दादांनी योग्य काम केलेलं आहे हे मी या ठिकाणी सर मे मध्ये आदिवृष्टी होते राज्यामध्ये कॉर्डिनेशन नाही असते मी असं मी कधी म्हटलं काय ज्यांना इंग्लिश समजत नाही त्यांना असं वाटतं राज्यामध्ये पाऊस पडतोय मोठ्या प्रमाणात नुकसान आहे मे मध्ये पहिल्यांदा पाऊस पडतोय तर काय सांगाल सर याच्या नुकसानीच्या संदर्भात असं आहे की चांगला पाऊस झाला पाहिजे चांगला पाऊस झाला तर शेतकऱ्याचं भलं होतं चांगला पाऊस झाला तर खरीपालाही फायदा होतो रबीलाही फायदा होतो आणि अगदी उन्हाळी पिकापर्यंत पाऊस पाणी पुरतं आणि म्हणून पावसाचं आम्ही स्वागतच करतो पण हे खरं आहे की अतिवृष्टी झाली आहे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना आम्ही त्या ठिकाणी मदत करू त्याचे ऑलरेडी स्टँडिंग ऑर्डर्स आम्ही दिलेले आहेत आणि यापुढेही आम्ही लक्ष ठेवून आहोत बघा छोटी वातावरणातल्या बदलामुळे मान्सून हा विविध पद्धतीने येतो म्हणजे समजा एकशे पाच टक्के मान्सून आला असं आपण ज्यावेळेस म्हणतो तेव्हा अनेकदा त्यातला पन्नास टक्के मान्सून चार दिवसात येऊन जातो आणि मग त्यातनं शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं म्हणून मला असं वाटतं की आता या संदर्भात आम्ही लक्ष ठेवून आहोत पुढे भविष्यातही काही अशा प्रकारचे अवकाळी आली काही अतिवृष्टी झाली तर आम्ही मदत करू अनेक सोहळे पाहिले मात्र परवानी करा सोहळा ठेवला काय सांगाल परभणीकरांना नाही आनंद आहे आनंद आहे थँक्यू देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका